नमस्कार, Goan Varta Liveच्या आतली बातमी या विशेष कार्यक्रमात मी सचिन खुटवळकर तुमचं स्वागत करतो. माझ्यासोबत आहेत Goan Varta Liveचे संपादक किशोर नाईक गावकर सर. सर, तुमचं स्वागत. आम्ही रोज वेगवेगळ्या विषयावर अशा प्रकारे चर्चेत भाग घेतो आणि वेगवेगळ्या विषयांची जी काही इत्थंभूत माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक प्रयत्न असतो. या सगळ्या बातम्या आम्ही आमच्या वार्ता गोव्याच्या या संध्याकाळच्या बुलेटिनमध्येही दाखवत असतो, परंतु ज्या ताज्या घडामोडी घडतात त्या तुमच्यासमोर येऊन आम्ही त्याच वेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आजही अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी घडतायत. राज्यात राजकीयदृष्ट्या मोठ्या घडामोडींना पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच हाती आलेल्या बातमीप्रमाणे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, त्याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे आणि प्रदेश भाजपचे संघटन मंत्री सतीश धोंड हे दिल्लीला रवाना झालेले आहेत. त्यामागचं कारण काय असेल, ही दिल्ली भेट कशासाठी असेल, हे आपण किशोर सरांकडून जाणून घेणारच आहोत. त्याचबरोबर आणखी एक राष्ट्रीय स्तरावरून बातमी आलेली आहे, ती म्हणजे तृणमूल Congress संदर्भात. गेल्या काही दिवसात आपण बघितलं की तृणमूल Congress गोव्यात जोरात आघाडी उघडून आहे, प्रचंड सक्रिय झालेले आहे. प्रशांत किशोर हे तृणमूल Congress च्या वतीनं जोरदार राजकीय आखाडे बांधतायत आणि याच पार्श्वभूमीवर जे Congress चे माजी आमदार होते लुईझिन फालेरो, त्यांनी Congress चा राजीनामा देऊन ते तृणमूल Congress मध्ये गेले होते. त्यांना तृणमूल Congress नं राष्ट्रीय उपाध्यक्ष हे पद बहाल केलं आणि तशी अधिकृत घोषणा झालेली आहे. या पार्श्वभूमीवर सुद्धा आम्ही चर्चा करणारच आहोत, परंतु सुरुवात करूया भाजप नेत्यांच्या दिल्ली भेटीवरून. मुख्यमंत्री दिल्लीला गेलेत, प्रदेशाध्यक्ष दिल्लीला गेलेत, संघटन मंत्रीही दिल्लीला आहेत. एकूणच भाजपमध्ये उलथापालथ होणार आहे की काही चांगली बातमी मिळू शकेल, तुम्हाला काय वाटतं?
अ, नक्कीच. म्हणजे जेव्हा तिघा जणांनाही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांना जेव्हा दिल्लीत बोलावून घेण्यात आलं तेव्हा अ, सर्वत्र एकच चर्चा झाली की बाबा ही दिल्ली तातडीने दिल्लीवारी नेमकी कशासाठी. पण मुळात विषय आहे की आज केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यामुळे या वाढदिवसाच्या निमित्तानं एक एका कार्यक्रमाची त्या ठिकाणी आखणी करण्यात आलेली आहे आणि सगळ्या भाजप राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रदेशाध्यक्ष तसेच संघटन मंत्र्यांना त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं आहे.
हां
सो त्याचाच भाग म्हणून गोव्यातनं हे तिघेही दिल्लीला गेलेले आहेत. आता ऑफकोर्स तो कार्यक्रम आहेच, परंतु त्याचबरोबर निवडणुकीचा हा काळ असल्यामुळे काही निवडणुकीसंबंधी चर्चा, बैठका हे विषय तिथे होणारच आहेत आणि गोव्याचे भाजप निवडणूक प्रभारी देवेंद्र फडणवीस हे सुद्धा दिल्लीत असणार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी काही राजकारणाच्याही गोष्टी होणार हे नक्की आहे. सध्या गोव्यात जर आपण बघितलं तर भाजपानं आणि सरकारनं कार्यक्रमाचा धडाकाच सुरू केलेला आहे. उद्या प्रत्यक्षात पंतप्रधान नरेंद्र Modi हे स्वयंपूर्ण मित्रांसोबत महासंवाद करणार आहेत.
बरोबर.
त्या कार्यक्रमाची जय्यत तयारी सरकारने केलेली आहे. सगळ्या न ग्रामपंचायतीमध्ये या कार्यक्रमाचं प्रक्षेपण होईल. ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक पंचायत मंडळ या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. ते स्वतः बघणार आहेत कशा पद्धतीनं पंतप्रधान या सगळ्या स्वयंपूर्ण मित्रांसोबत महासंवाद करतील. हे स्वयंपूर्ण मित्र त्यांनी जे स्वयंपूर्ण गोव्या अंतर्गत जे एवढं काम केलं आहे त्या सगळ्या कामाची माहिती ते पंतप्रधानापर्यंत पोहोचवणार आहेत. एक अनोखा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम पहिल्यांदाच होणार आहे. व्हर्च्युअल पद्धतीनं देशाचे पंतप्रधान हे आपल्या Goa राज्याच्या स्वयंपूर्ण मित्रांसोबत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थाच्या लोकप्रतिनिधीसोबत बोलण्याचं हा जो कार्यक्रम आहे अशा पद्धतीचा कार्यक्रम मला वाटतं पहिल्यांदाच होतोय. यापूर्वी व्हर्च्युअल पद्धतीनं त ते ते तंत्रज्ञान यापूर्वी नव्हतं. यापूर्वी जे काय कार्यक्रम झाले होते ते थेट संवादाचे कार्यक्रम झाले होते, परंतु व्हर्च्युअल पद्धतीनं आणि तंत्रज्ञानाच्या पद्धतीनं या सगळ्यांना एकत्र करून त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा हा कार्यक्रम पहिल्यांदाच गोव्याच्या राजकीय इतिहासात होतोय आणि त्यामुळे त्या कार्यक्रमाचं सगळ्यांनाच अप्रूप आहे.
बरोबर.
आणि हा कार्यक्रम सरकारनं या कार्यक्रमाचं लिंक सगळ्यांना दिलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाला स्वतःच्या मोबाईलवरती सुद्धा हा कार्यक्रम बघायची संधी मिळणार आहे. सगळीकडे प्रमुख ठिकाणी स्क्रीन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामुळे हा एक मोठा इव्हेंटच उद्या होणार आहे. आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री हे कालपासून खूप बिझी होते या कार्यक्रमासाठी, परंतु त्यांना अचानक दिल्लीला बोलावण्यात आल्यामुळे आज ते दिल्लीला गेले आहेत. आज संध्याकाळीपर्यंत मला वाटतं ते परतही येणार, कारण उद्याच्या कार्यक्रमाची तशा पद्धतीनं तयारी करायला पाहिजे. आता हा झाला विषय उद्याच्या कार्यक्रमाचा आणि दुसरा विषय झाला त्यांच्या दिल्लीवारीचा.
हो.
परंतु राजकारणानं सध्या जी गती घेतलेली आहे त्या गतीकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. जसं तू आताच सांगितलं की लुईझिन फालेरो यांना राष्ट्रीय उपाध्यक्षपद तृणमूल Congress चं देण्यात आलेलं आहे, खूप महत्त्वाचं पद आहे.
हो.
परंतु एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागणार ती म्हणजे तृणमूल Congress चं पदार्पण जरी गोव्यात झालं असलं तरी गोव्यात अद्याप त्यांनी आपली समिती जाहीर केलेली नाही.
बरोबर.
त्यामुळे गोव्याच्या समितीवरती कोणकोणती लोक असणार आहेत हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. परवा मी प्रशांत किशोर यांची मुलाखत वाचत होतो, त्या मुलाखतीत त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की तृणमूल Congress मुख्यमंत्र्यांचा चेहरा मुख्यमंत्री कोण होईल त्याचा चेहरा तृणमूल Congress जाहीर करणार आहे. त्यामुळे खूपच इंटरेस्टिंग गोष्ट ही ठरणार आहे, कारण भाजपची पूर्वीपासूनची पद्धत अशी आहे की ती मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ते जाहीर करतात, अन्य कुठलाच पक्ष ती रिस्क घेत नाहीत.
बरोबर.
Congress तर कधीच करत नाही. Congress काँग्रेसचं नेहमी म्हणणं असतं की आम्ही लोकशाही मानणारे मानणारा पक्ष आहोत, त्यामुळे जे आमदार निवडून येतील ते मुख्यमंत्री ठरवतील, अशा पद्धतीचं धोरण किंवा विचारधारा ही काँग्रेसची राहिलेली आहे.
बरोबर.
एक गोष्ट बरोबर आहे की जे कोण आमदार निवडून येतात त्यांनाच आपला नेता निवडावा लागतो. हे फक्त लोकांना दाखवण्यासाठी, प्रत्यक्षात पक्ष ठरवतो की कोण नेता असणार आणि कोण नेता असणार नाही.
बरोबर.
त्यामुळे जेव्हा भाजपाला तोडीस तोड तृणमूल Congress आपला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करणार आहे, त्यामुळे राजकारणाला खऱ्या अर्थानं रंग देणार आहे. आता गोष्ट अशी आहे की दुसरी गोष्ट म्हणजे तृणमूल काँग्रेसनं दररोज आपण बघतो कोण ना कोणतरी नवे नवे नेते तृणमूल काँग्रेसमध्ये येत आहेत, पदाधिकारी येत आहेत, अन्य पक्षाचे कार्यकर्ते येत आहेत.
हो.
त्याच पद्धतीनं आप पक्षात देखील नवी नवी माणसं रुजू होत आहेत.
हो.
कालच आपण बघितलं की गोव्याचे एक धडाडीचे युवा वकील ॲडव्होकेट अमित पालेकर यांनी आप पक्षात प्रवेश केलेला आहे.
अमित पालेकर.
यापूर्वी कलाकार राजदीप नाईक, त्याच्यानंतर दयानंद नार्वेकर माजी उपमुख्यमंत्री यांनीही आपमध्ये प्रवेश केला आहे.
हो.
त्यामुळे दोन्ही पक्षांचा धडाकेबाज सध्या वाटचाल सुरू आहे. आणि दुसरीकडे Congress पक्षाची एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. काल Congress पक्षानं अचानक युवा काँग्रेसनं कॅसिनोच्या विरोधात मोर्चा काढला आणि तिकडे लाठीचार्ज झाला. आता Congress हा प्रमुख विरोधी पक्ष आहे.
बरोबर.
प्रमुख विरोधी पक्ष पक्षाची कुठलीही कृती जी असते ती व्यवस्थित नियोजन करून ती कृती व्हायला पाहिजे, परंतु लाठीचार्ज होईपर्यंत हा मोर्चा त्यांनी ज्या पद्धत ॲक्च्युली मोर्चा हा शांततापूर्ण पद्धतीनंच होता, परंतु त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला. तर लाठीचार्ज जर झाला तर त्या लाठीचार्जाचा केवळ निषेध करून भागणार नाही. तुम्ही जर प्रमुख विरोधी पक्ष असाल तर तुम्ही त्या लाठीचार्जाचा वचपा काढायला पाहिजे, तशा पद्धतीनं तुम्ही सरकारला वेठीस धरायला पाहिजे, पण ती कृती होत नाही दुर्दैवानं.
बरोबर.
आणि आज परिस्थिती अशी झाली आहे की एकी एका बाजूनं आम आदमी पक्ष, दुसऱ्या बाजूनं तृणमूल Congress, या दोन्ही पक्षांनी ज्या पद्धतीनं कामाला सुरुवात केली आहे त्या पद्धतीचा जर आपण विचार केला तर Congress कुठेतरी अजूनही मागे असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. आता भाजपासाठी चिंतेची गोष्ट काय आहे की भाजपातलेच काही नेते हे सरकारच्या विरोधात भूमिका घेण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. म्हणजे मायकल लोबोसारखी व्यक्ती, मायकल लोबो हे मंत्रिमंडळात मंत्री आहेत, परंतु परवा तर त्यांनी थेट पी डब्ल्यू डीच्या प्रधान अभियंता अभय अभियंताची भेट घेतली आणि पाणी टंचाईचा विषय उपस्थित केला.
बरोबर.
एकीकडे सरकार सांगतं की आम्ही घर घर जल देतो आणि दुसरीकडे सरकारचेच मंत्री जाऊन तिथे अभियंत्यांना जाब विचारतात की पाणी तुटवडा का भासतोय म्हणून.
<chuckles>
तर अशा परस्पर विरोधी गोष्टी ज्या होत आहेत त्या गोष्टीमुळे काही प्रमाणात भाजपाच्या कार्यकर्त्यात एक संभ्रमाची अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली की नेमकं काय चाललंय. येणाऱ्या काळात खूपशा गोष्टी स्पष्ट होणार आहेत, त्यामुळे येणाऱ्या काळात आणखीन स्पष्टता राजकारणाला मिळणार आणि राजकारणाला आणखी जरा तेजी येणार असं मला वाटतं.
बरोबर. आणि स्थानिक पक्षांच्या विषयात जर बोलायचं झालं तर सध्या आपल्याकडे आहे ते Goa फॉरवर्ड आणि महाराष्ट्रवादी गोमंतक, ज्याला आपण मगो पक्ष म्हणतो, हे दोन पक्ष आहेत आणि या दोन्ही पक्षांच्या हालचाली अगदी गुप्त पद्धतीने सुरू आहेत, शांतपणे सुरू आहेत.
बरोबर.
हे पक्ष कुठल्याही प्रकारे जास्त मोठ्या प्रमाणात गाजावाजा करताना दिसत नाही आहेत. ज्या तुलनेत तृणमूल Congress असेल किंवा आप असेल, ज्या प्रमाणात त्यांच्याकडे गाजावाजा सुरू आहे. परंतु एक अशी बातमी आतापर्यंत आपल्याकडे आलेली आहे की काही आमदार जे एका प्रादेशिक पक्षाचे आहेत ते तृणमूल Congress मध्ये पक्षप्रवेश करतील आणि त्या प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व राखून ठेवलं जाईल, परंतु ते तृणमूल Congress च्या तिकिटावर निवडणूक लढवतील आणि इतर जे प्रादेशिक पक्ष आहेत किंवा आता जो आम आदमी पक्ष गोव्यात आलेला आहे त्याच्यासोबत युती करून भाजप विरोधात एक मोठी आघाडी उघडायची आणि Congress ला अगदी बाजूला टाकून भाजप विरोधात इतर समविचारी पक्षांची एक युती समोर आणायची आणि भाजपला सक्षम पर्याय गोव्यातल्या जनतेसमोर उभा करायचा, अशी एक राजकीय चाचपणी सुरू आहे. तुमचं निरीक्षण काय आहे की अशा प्रकारची जी आघाडी आहे या आघाडीची कितपत गरज आहे किंवा ही आघाडी येणाऱ्या काळात भाजपला किती डोकेदुखीची ठरू शकेल?
सचिन, ह्या खूप इंटरेस्टिंग घडामोडी होताना आपल्याला दिसत आहेत. एक कसं आहे की हे जे राजकारण आहे ते आपण गोव्यापुरती त्याचा विचार करून चालणार नाही. हे राष्ट्रीय पातळीवर सध्या एक राजकारण सुरू आहे. राष्ट्रीय पातळीवरती आज परिस्थिती काय आहे की राष्ट्रीय पातळीवरती भाजपा अधिक अधिकाधिक ताकदवान बनत चालला आहे आणि Congress जो प्रमुख विरोधी पक्ष आहे, सर्वाधिक काळ या देशावरती ज्या पक्षाची सत्ता होती तो Congress पक्ष आज कुठेतरी टोटल कोलमडताना दिसतो आहे. Congress चं जे नेतृत्व आहे केंद्रातलं, सोनिया गांधी म्हणा किंवा राहुल गांधी म्हणा, ह्या हे नेतृत्व न पंतप्रधान नरेंद्र Modi यांचा सामना करू शकत नाही अशी भावना लोकांची बनायला लागली आहे. त्यामुळे एक निरुत्साहाचं उता वातावरण तयार झालेलं आहे की जर भाजपचा सामना करायला पाहिजे तर पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या तोडीस तोड नेता हा भाजपच्या विरोधात तयार होण्याची गरज आहे.
बरोबर
आता Congress पक्षातील ज्येष्ठ नेत्यांचा एक ग्रुप जो आहे, जी जी ट्वेंटी थ्री ज्यांना आपण म्हणतो, त्या ने त्या नेत्यांनी कुठेतरी पक्षातल्या अंतर्गत ज्या गोष्टी आहेत त्या चव्हाट्यावर आणून कुठेतरी बाबा Congress नं सक्षम बनण्याची गरज आहे अस अशा पद्धतीचा विचार पुढे आणला आहे, परंतु त्या विचारालाही Congress मध्ये पाठिंबा मिळत नाही आहे.
बरोबर
त्यामुळे या भ्रमनिरासातून आणि या परिस्थितीतून बाकीचे जे घटक पक्ष आहेत ते सगळे घटक पक्ष एकत्र येऊन आज या तृणमूल Congress च्या निमित्ताने पंतप्रधानांना तोडीस तोड आज जर कुठलं नेतृत्व असेल तर ते ममता बॅनर्जींचं नेतृत्व, कारण ममता बॅनर्जींनी भाजपाचा जो घोडदौड जी होती ती पश्चिम बंगालात त्यांनी रोखली.
बरोबर.
त्यामुळे अशा पद्धतीचं एक वातावरण राष्ट्रीय पातळीवरती तयार करण्याचं काम सुरू आहे आणि त्याचाच भाग म्हणून तृणमूल Congress नं आज गोव्यात प्रवेश केलेला आहे. ही झाली एक गोष्ट. प्रत्येक राजकीय पक्षाची एक विशिष्ट पद्धत असते. भारतीय जनता पक्षाची एक पद्धत काय राहिली की त्यांनी महाराष्ट्रात शिवसेनेचा हात पकडून त्यांनी महाराष्ट्रात प्रवेश केला, गोव्यात त्यांनी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा हात पकडून प्रवेश केला.
बरोबर.
या ठिकाणी प्रवेश करताना प्रादेशिक पक्षांची मदत घ्यायची, आपलं स्थान बळकट करायचं आणि मग त्या प्रादेशिक पक्षाला लात मारून बाहेर पाडायचं, अशी त्यांची कृती राहिलेली आहे.
संपवायचं.
परंतु आज परिस्थिती अशी झाली आहे की जरी केंद्रात त्यांचं स्थान भक्कम असलं तरी प्रत्येक राज्यात प्रादेशिक पक्षांना जवळ करणं ही त्यांची नीती आहे आणि ही नीती आज विरोधकांनीही व्यवस्थितपणे <clears throat> जाणून घेतलेली आहे. आज परिस्थिती अशी झाली आहे की भाजप मगोच्या युतीची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे दुसरा प्रादेशिक पक्ष जर आज कुठे आहे, कुठला असेल राज्यात तर तो आहे Goa फॉरवर्ड पक्ष.
Goa फॉरवर्ड.
तर या Goa फॉरवर्ड पक्षाकडे तृणमूल Congress नं चर्चा करून Goa प्र फॉरवर्ड पक्षाला सोबत घेऊन निवडणुकीत पुढे जाण्याची एक रणनीती सध्या सुरू असल्याची माहिती मिळते. आणि त्याचा भाग म्हणून की त्या प्रादेशिक पक्षाचं जर अस्तित्व वेगळं ठेवलं तर लोकांसमोर जाणं खूप कठीण बनेल. त्यामुळे त्या प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व न संपवता त्या आमदारांनी तृणमूल Congress मध्ये प्रवेश करायचा, तृणमूल Congress पक्षाच्या बॅनरवरती निवडणूक लढवायची आणि भाजपचा सामना करायचा.
बरोबर.
कारण आज परिस्थिती फक्त गोव्यापुरती राहिलेली नाही, परिस्थिती राहिली आहे की केंद्रातनं भाजपला कसं रोखायचं आणि त्याचा भाग म्हणून अशा पद्धतीचं एक आखणी, राजकीय आखणी सुरू असल्याची माहिती मिळते. त्याच्यात Goa फॉरवर्डचे तीन आमदार आहेत आणि एक आमदार आहे अपक्ष प्रसाद गावकर, ते त्यांनी तर स्पष्टच केलं आहे की ते तृणमूलमध्ये प्रवेश करणार आहेत.
प्रसाद गावकर.
त्यामुळे चार विद्यमान आमदार हे तृणमूल Congress ला जर मिळाले तर तृणमूल Congress ची ताकद ही आपोआप वाढणार आहे. तशाच पद्धतीची आखणी ही भाजप आणि मगोची सुरू आहे.
बरोबर.
एकीकडे सुदिन ढवळीकर हे नरोवा कुंजरवा अशा पद्धतीची भूमिका बजावतायत, कधी सांगतायत की युती हवी, मग सांगतायत की युती करणं म्हणजे आत्महत्या ठरेल, अशी त्यांची आणि ते आपले वैयक्तिक मत आहे असं म्हणतायत.
आणि तो वैयक्तिक आपला <laughs> विषय आहे, मत आहे. <laughs>
सगळ्यांना माहीत आहे की भाजपचे अनेक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचे चांगले संबंध सुदिन ढवळीकरांकडे आहेत, परंतु माजी आमदार दीपक ढवळीकर जे आहेत मगो पक्षाचे अध्यक्ष, ते मात्र भाजपाबरोबर युती करण्याच्या अजिबात तयारीत नाहीत. त्यांना मगोनं स्वतंत्रपणेच पुढे जायला हवं असं वाटतंय. एक वेळ Congress युती केली तर चालेल, परंतु भाजप बरोबर नको असं त्यांचं धोरण आहे आणि त्या अनुषंगाने मगो पक्षात सध्या हे संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे.
बरोबर.
परंतु तृणमूल Congress च्या रणनीतीचा जर आपण विचार केला तर निश्चितपणे या सगळ्या प्रादेशिक घटकांना बरोबर घेऊन जर शक्य झालं तर इतर पक्षाबरोबरही, म्हणजे भाजप विरोधातले जे पक्ष आहेत त्यांच्याबरोबरही युती करून एक भक्कम असा पर्याय हा भाजपच्या विरोधात तयार करणं ही त्यांची रणनीती असणार आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची पावलं पडतायत असं सध्याच्या त्यांच्या एकेका कृतीवरून तरी दिसून येतं.
बरोबर. आणि ही किशोर सरांनी अगदी व्यवस्थितपणे आपल्याला समजावून सांगितलेली राजकीय घडामोडींची गोष्ट आहे आणि या पडद्यामागच्या सगळ्या घडामोडी प्रत्यक्षात येताना हळूहळू आपल्याला दिसत आहेत आणि याचेच पडसाद कुठेतरी उमटताना केंद्रीय स्तरावर दिसत आहेत. कारण भाजपनं मुख्यमंत्री प्रमोद सावंत, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष आणि संघटन मंत्र्यांना सुद्धा दिल्लीला बोलवून घेतलेलं आहे. निमित्त जरी गृहमंत्री अमित शहांच्या वाढदिवसाचं असलं तरी त्यामागचं कारण ही रणनीती असू शकतं आणि या संदर्भातलं सविस्तर वृत्त आम्ही तुम्हाला आमच्या संध्याकाळच्या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. वार्ता गोव्याची मध्ये ते न चुकता पहा. त्याचबरोबर तृणमूल Congress चा तुम्ही जो उल्लेख केला, तृणमूल Congress मधल्या ज्या काही घडामोडी सुरू आहेत, प्रादेशिक पक्षांसोबत होणाऱ्या संभाव्य युतीबाबतची माहिती असेल, या सगळ्या संदर्भात सविस्तर वृत्त तुम्हाला आमच्या वार्ता गोव्याची या बुलेटिनमध्ये नक्की बघायला मिळेल. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये प्रयोग झाला होता काही वर्षापूर्वी की भाजपच्या विरोधात एक मोठी आघाडी उघडायची आणि भाजपला कुठेतरी रोखून धरायचं, त्याचप्रमाणे आता गोव्यात होताना दिसतंय. कारण ती आघाडी झाली होती निवडणूक झाल्यानंतर आणि इथे फरक एवढाच आहे की निवडणुकीच्या पूर्वी ही आघाडी होताना दिसते. जसं महाराष्ट्रामध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळून सुद्धा शिवसेना, राष्ट्रवादी Congress आणि Congress हे तीनही पक्ष एकत्र आले आणि त्यांनी सरकार बनवलं आणि ठामपणे ते एका मताशी राहिले आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर महाराष्ट्रात भाजप विरोधी एक चांगला पर्याय देऊ शकतात समविचारी पक्ष, हे पूर्ण राष्ट्रीय स्तरावर हा मेसेज गेला. त्याचे पडसाद म्हणून नंतर पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी जोरदार आघाडी उघडली भाजपच्या विरोधात आणि भाजपचा जो विजयरथ होता तो रोखून धरण्याची किंवा रोख रोखण्याची त्यांनी किमया करून दाखवली आणि हाच प्रयोग आता गोव्यातही होताना दिसतोय. ममता बॅनर्जींचा पुढच्या काळामध्ये आता दौरा गोव्यामध्ये असेल, त्या दोन ते तीन
अठ्ठावीस अठ्ठावीस ऑक्टोबरला ममता बॅनर्जी दोन दिवसांच्या Goa भेटीवर येणार आहेत. त्या त्या अनुषंगाने सचिन काही महत्त्वाच्या घडामोडीही होण्याची शक्यता आहे.
येणार आहेत.
म्हणजे जी जी माहिती आम्हाला मिळालेली आहे की चार आमदार जे आहेत ते तृणमूल Congress मध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे.
बरोबर,
त्यांचा जर प्रवेश निश्चित झाला तर तो प्रवेश हा ममता बॅनर्जींच्या या दौऱ्यातच होणार आहे. अन्य कुठल्या पक्षाबरोबर युती करण्याचा जर तृणमूल Congress चा विचार असेल तर त्या युती संदर्भातही महत्त्वाच्या घडामोडी या दौऱ्यात होऊ शकतात. त्यामुळे ममता बॅनर्जींचा हा पहिलाच दौरा आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या बनलेल्या आहेत, यापूर्वी त्या पश्चिम बंगाल बंगालच्या मुख्यमंत्री होत्या, परंतु पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि आता तृणमूल काँग्रेसचा गोव्यात प्रवेश, या सगळ्या राजकारणाच्या अनुषंगाने ममता बॅनर्जींचा Goa दौरा हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे अठ्ठावीस ऑक्टोबरच्या पूर्वी भाजपची आणि काँग्रेसची, आपची, या सगळ्या पक्षांची काय रणनीती असणार आहे तेही आपल्याला या, या काही दिवसात दिसून येणार आहे. त्यामुळे या सगळ्या दौऱ्याकडे खूप बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे की या दौऱ्यातनं नेमकं गोव्याच्या राजकारणाला नेमकी वेगळी काय दिशा मिळणार आहे. गोव्याची नवी सकाळ असं त्यांचं घोषवाक्य आहे.
<laughs> बरोबर.
त्यामुळे या नव्या सकाळात नवं काय ते नवी दिशा कशा पद्धतीनं गोव्याच्या राजकारणाला देणार आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत ममता बॅनर्जींच्या त्या दौऱ्यावेळी.
जेव्हा ममता बॅनर्जी गोव्यात येतील त्यावेळी आपल्याला जास्त करून आपल्याला बघावं लागेल की भाजपची प्रतिक्रिया कशी असेल.
बरोबर.
भाजप आक्रमकपणे त्यांना सामोरं जाईल की भाजप वेट अँड वॉच असं धोरण धरेल, याकडे आमचं लक्ष लागून राहिलेलंच असेल. त्याचबरोबर आणखी एक छोटीशी बातमी आपल्या समोर आली, पण ती अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे हळदोणा मतदारसंघाविषयी.
हम्म, हम्म, हम्म.
म्हापसा नगरपालिकेमध्ये हळदोणा मतदारसंघातले दोन प्रभाग येतात, वॉर्ड येतात आणि त्या दोन्ही वॉर्डमध्ये तारक आरोलकर आणि विकास आरोलकर हे भाजपचे नेते तिथून कार्यकर्ते जिंकून आले होते, नगरसेवक बनले होते आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून तिथे भाजपला पाठिंबा देत म्हापसा नगरपालिकेत सत्ता आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली.
हम्म.
पण मध्यंतरी त्यांनी काही दिवसापूर्वी वक्तव्य केलं तारक आरोलकरांनी की मी भाजपच्या तिकिटावर हळदोण्यात निवडणुकीसाठी इच्छुक आहे आणि ग्लेन टिकलोना तिकीट देऊ नये असं त्यांनी विधान केलं होतं, परंतु त्याची फारशी दखल घेतली गेली नाही.
हम्म.
आणि आताच जी बातमी आपल्याला बघायला मिळते की त्यानुसार तारक आरोलकर आणि विकास आरोलकर या दोघांनी भाजपला रामराम केला आहे आणि सध्या ते भाजप सोडून अगदी व्यवस्थित राहिलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्या तरी पक्षात ते प्रवेश करणार आहेत. परंतु त्यात घडामोड अशी घडली की जे हळदोण्याचे काँग्रेसचे नेते आहेत अमरनाथ पणजीकर, काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन या दोन्ही भावांचं अभिनंदन केलं आणि त्यांना सांगितलं की तुमच्या राजकीय कारकिर्दीला आम्ही शुभेच्छा देतो. प्रश्न हा उपस्थित होतो की आता काँग्रेसला कुठेतरी मरगळ आली अशी आपण म्हणत होतो या एकूण सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर, परंतु एक छोटीशी पण महत्त्वपूर्ण घडामोड घडते आणि हे दोन्ही आरोलकर बंधू काँग्रेसमध्ये जातील का, आणि जर काँग्रेसमध्ये गेले असतील तर त्यांना अमरनाथ पणजीकरांना तिकीट मिळणार की आता आरोलकरांना तिकीट मिळणार, कारण तिथे ऑलरेडी तीन तीन माणसं इच्छुक आहेत आणि या संदर्भात आम्ही आखाडा विधानसभेचा या संदर्भात वृत्तही दाखवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला काय वाटतं की आरोलकरांचा जर प्रवेश काँग्रेसमध्ये झाला असेल त्याचा काँग्रेसला फायदा होईल की आणखी तिथे पुन्हा तिकिटासाठीचे इच्छुक वाढतील?
नाही सचिन, खूपच इंटरेस्टिंग गोष्ट ही अशी आहे की काँग्रेसनं काँग्रेसमध्ये ज्या सध्या घडामोडी जर आपण बघितल्या तर नेमकं काँग्रेसमध्ये काय चाललंय असा संभ्रम निर्माण होतो. म्हणजे काँग्रेसमध्ये अनेक नेते आज काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत, परंतु त्यांच्या प्रवेशानं कुठेतरी Congress भक्कम होत असल्याचं चित्र तयार होण्याची गरज आहे.
हो,
परंतु ते तसं चित्र तयार न होता लोकांच्या मनामध्ये आणखी संशय बळावतो, अरे म्हणजे एकाच मतदारसंघातले अनेक इच्छुक जेव्हा Congress मध्ये येतात तेव्हा नेमकं काय चाललंय? कारण Congress ची आतापर्यंतची जर आपण मानसिकता बघितली तर तिथे नेहमी अंतर्गत भांडण जे असतं त्यांचं, अंतर्गत भांडणामुळेच Congress चे अनेक उमेदवार हे पराभूत होतात, हे जग जाहीर आहे.
बरोबर.
त्यामुळे कुणाला कुणालाही बाबा उमेदवारी जाहीर हो, बाकीचे सगळे नेते जे आहेत ते एकत्रपणे त्या उमेदवाराला पाठिंबा देतात असं आपण कधीच Congress मध्ये बघितलं नाही. त्यामुळे काय चाललंय Congress मध्ये हा प्रश्न आहे. तारक आरोलकर आणि त्यांचे बंधू विकास आरोलकर जे आहेत ते ज्या प्रभागातनं निवडून आलेले आहेत म्हापसा नगरपालिकेचे, ते दोन्ही प्रभाग हे हळदोणा मतदारसंघात येतात.
बरोबर.
आता जर थोडा इतिहास जर आपण बघितला तर दयानंद नार्वेकर यांचा पाडाव करण्यासाठी भाजपनं त्यावेळेला खूप मोठी आखणी केली होती. म्हणजे दयानंद नार्वेकर हे खूप प्रबळ अशा पद्धतीचे Congress चे नेते होते. एक कालवीची जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा उपयोग राज निवडणुकीत करून त्यांच्या विरोधात प्रचंड वातावरण भाजपनं पेटवलं आणि त्याच्यानंतर दोन हजार बारामध्ये डिलिमिटेशन झालं, मतदारसंघ पुनर्रचना झाली.
हो.
त्या मतदारसंघ पुनर्रचनेत म्हापशाचे प्रभाग हळदोणात टाकण्यात आले आणि हळदोण्याचे काय जे भाग होते, जे भाग एक कधी काळी नार्वेकरांचे कट्टर समर्थक म्हणून समजले जात होते, ते भाग पर्वरी मतदारसंघात आणले.
हो. पर्वरी मतदारसंघात.
अशा पद्धतीनं कोंडी करून नियोजित पद्धतीनं दयानंद नार्वेकरांचा पराभव हा भाजपने त्यावेळेला केला. आता त्याच्यानंतर जो मतदारसंघ पोषक त्यांनी बनवला त्या पोषक मतदारसंघामुळे दोन वेळेला ग्लॅन टिकलो हे हळदोण्याचे आमदार बनले. आज परिस्थिती अशी झालेली आहे की त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. दोन वेळेला आमदार बनून ग्लॅन टिकलो मंत्री बनू शकलेले नाहीत.
बरोबर.
यापूर्वी हळदोणा मतदारसंघ जो होता तो नार्वेकरांकडे होता, ते नेहमी सरकारात महत्त्वाच्या मंत्रिपदावरती असायचे. त्यामुळे कुठेतरी लोकांमध्ये एक निराशा आली की आम्ही दोन वेळेला निवडून देऊनही आमच्या आमदाराला मंत्रिपद देण्यात येत नाही. हे झालं एक कारण. दुसरं कारण, जे आरोलकर बंधू आहेत ते खरं म्हणजे भाजपाच्या विरोधातच ते नगरपालिकेत लढले होते, परंतु ती नगरपालिका आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपनं त्यांना प्रवेश दिला, आपल्या स्वार्थासाठीच दिला.
बरोबर. हो.
परंतु आज त्यांना जाऊन कळलं की इथे आपलं काय होऊ शकत नाही, त्यामुळे पुन्हा ते आपल्या मूळ पदावर आले. आता ते Congress मध्ये प्रवेश करणार की अन्य दुसऱ्या कुठल्या पक्षात प्रवेश करणार हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसून येणारच आहे. अमरनाथ पणजीकर यांनी ज्या अर्थी त्यांचं अभिनंदन केलं त्या अर्थी कदाचित कदाचित ते Congress मध्ये जाऊ शकतात, परंतु Congress मध्ये गेल्यानंतर त्यांना हळदोण्याची उमेदवारी मिळणार का हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे.
<chuckles> बरोबर.
कारण फक्त अमरनाथचा विषय नाही, तिकडे ॲडव्होकेट कार्लूस फेरेरा आहेत, एक ज्येष्ठ कायदे पंडित आहेत, माजी ॲडव्होकेट जनरल आहेत आणि Congress चे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत.
कार्लोस फरेरा आहेत.
Congress च्या थिंक टँक जी आहे Congress ची, त्या थिंक टँकचे महत्त्वाचे घटक आहेत. त्यामुळे कार्लूस फेरेरा हे देखील Congress च्या उमेदवारी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत हळदोण्यात. त्यामुळे नेमकं काय होणार हळदोण्यात तो देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आता विषय असा आहे की आरोलकर बंधू हे भाजपनं गेल्यामुळे त्याचा परिणाम भा म्हापशातल्या पालिका मंडळावरती होणार आहे का हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
बरोबर.
म्हापशातही राजकीय वातावरण सध्या तापू लागलं आहे. म्हापशाचे जे आमदार आहेत जोशिवा, त्यांना मागच्या वेळेला भाजपने उमेदवारी दिली, ते निवडूनही आले, परंतु आम्ही म्हणजे प्रुडंटनं जो सर्वे केला होता त्या सर्वेमध्ये जोशिवा डिसोजा हे असुरक्षित दाखवण्यात येत आहेत.
जोशुआ असुरक्षित आहे.
त्यामुळे अनेकांना आता इच्छा तयार झालेल्या आहेत की म्हापसात एक व्हॅक्यूम आहे, स्पेस आहे, तो भरण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सो येणाऱ्या काळात म्हापसा पालिकेचं राजकारण, हळदोण्याचं राजकारण, म्हापसा मतदारसंघाचं राजकारण हे खूप राजकारण येणाऱ्या काळात ढवळून निघणार आहे. त्यामुळे त्या ढवळ ते ढवळून निघाल्यानंतर त्याच्यातनं काय बाहेर पडतं ते आपल्याला येणाऱ्या काळात दिसून येणार आहे.
अगदी बरोबर, चांगल्या शब्दात किशोर सरांनी विश्लेषण केलं म्हापसा आणि हळदोणा मतदारसंघाचं. आणि या संदर्भातल्या सगळ्या बातम्या असतील, सगळ्या अपडेट्स असतील, आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. सध्या आम्ही या ठिकाणी विश्रांती घेणार आहोत, परंतु बातम्यांचा ओघ थांबणार नाहीये, तो गोवन वार्ता लाईव्हवर कायम असेल. संध्याकाळी आमचं बुलेटिन येतं वार्ता गोव्याची, त्या बुलेटिनमध्ये गोव्यातल्या सगळ्या स्वरूपाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक बातमीची वेगळा व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध असेल. शिवाय आमची वेबसाईट आहे W W W dot Goan Varta live dot com. त्या वेबसाईटवर गोव्यासह राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, स्पोर्ट्स अशा सगळ्या कॅटेगरीमधल्या खूप बातम्या तुम्हाला वाचायला मिळतात. त्याशिवाय आमच्या फेसबुक पेजला भेट द्या, तिथे तुम्हाला सगळ्या लाईव्ह अपडेट्स मिळत असतील. दिवसभरातल्या ताज्या अपडेट्स तुम्हाला आम्ही फेसबुक पेजच्या माध्यमातून पोहोचवत असतो. तुर्तास आम्ही या ठिकाणी थांबतो, परंतु थांबण्यापूर्वी ज्या पंचवीस बातम्या महत्त्वाच्या आहेत त्या पंचवीस महत्त्वाच्या बातम्यांचा एक वेगवान आढावा नक्की पहा. धन्यवाद.
Goan Varta, Goan Varta live आणि सिंधुदुर्ग लाईव्ह प्रस्तुत महत्त्वाचं.